सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, मी आता आमच्या गावामध्ये मिरवणुकीची चाललेली आहे आणि आता मिरवणूक अशी गाव फिरून गाव थोड्यावर आलेली आहे. मित्रांनो, इतकी त्रास झाला, इतका त्रास झाला, काय सांगायचं तुम्हाला. इतका कर्कश आवाज आहे, इतका कर्कश आवाज आहे त्या डीजेचा. अहो, एखादं तसं तर आता एका बाईचे ब्लड प्रेशर वाढलेलाच होता. बिचारी दवाखान्यात लगेच तिथं गेली आणि मला बोलायला लागली की काय आवाज आहे डीजेचा पा. अहो, तुम्ही आनंदोत्सव साजरे करतात, एवढा कर्कश आवाजाने कसं वाटतं तुम्हाला? डीजे ऐक हे नाचायला कसे कुणाला ती त्रास झाला, काय झालं तर काय असतं. या मित्रांनो, चला, मी आता लाईव्ह आलेली आहे. तर डीजे चालकांना माझे खरीच विनंती आहे का तुम्ही असा कर्कश आवाजाने डीजे चालू नका. आनंदोत्सव साजरे करायचा, थोडा आवाज कमी असलेला पहा. आता मी खूप लांब बसलेली आहे, माझी तब्येत बरी नाही म्हणून मी लांब बसलेली खूप. म्हणजे तर काही झालं तर मी पळत जाणारच आहे तिथं. आता आमचे सहकारी पोलीस <clears throat> यांनी मला फोन केला होता की डीजे बंद झालं तर मला सांगा, मिरवणूक बंद झाली की. अजूनपर्यंत मिरवणूक काही शेवटच्या टप्प्यावर आलेली नाही, तर मी वाट पाहते. आता कोणी लाईव्ह येतं का मित्रांनो? कोणी लाईक केली? हा, thank you, thank you, thank you. मित्रांनो, काय सांगायचं आता? आता मी पाहते मेसेज. मेसेज नाही केला कोणी मला अजून. शॉल मेसेज. हा मित्रांनो, thank you, thank you for watching. मला लाईव्ह आल्याबद्दल. तर काय सांगायचं मित्रांनो, मी आजारी आहे आणि माझी तब्येत नाही बरी. तर तो डीजे आहे ना, असा थर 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 कापरा होतो त्याचा पूर्ण इथून. तर उंदरं मेले, उंदरं, उंदरं मेले डीजेने. तिथून जवळ गेले, म्हणजे असा डीजे चालला आणि त्याच्यानंतर दोन तीन मांजरी, तीन मांजरीने उंदरं मेले आणि पटापटा मांजरीने उंदरं पळून नेले. पहा, म्हणजे मला तर दिसलं लगेच की डीजेमुळे पशु पक्षी, चिमण्या, छोट्या छोट्या चिमण्या, प्राणी किती हादरा बसतो त्यांच्या हृदयांना. किती काही माणसं तर दगावतात आहेच, पण ज्याचं छोटं काळीज असतं, छोटं काळीज म्हणजे हृदय छोटं असतं, ते ते प्राणी मरून जातात या अशा आवाजाने, कर्कश आवाजाने. आता मित्रांनो, नको हो आनंद. पा, हे बघा, दिसतंय का तुम्हाला? पा कसं बेवडं चाललंय पा. पा, चालता येते का त्या बेवड्याला? पा, काय पद्धत आहे? तुम्ही आनंदोत्सव साजरे करता काही काही जण. हे हे काही बघा, त्याला चालता येऊन नाही राहिलं. धडपडलं पण पाहिजे. असं वाटतं खरंच जोरात धडपडावं, खरंच पडावा. आणि बेवडे आहे असं नाही म्हणत, काही जास्त करून बेवडे झाले तर तरुण तरुण पोरं काहीच त्यांना सुधरावाला. आला आता बरं का, डीजे जवळजवळ आलेला आहे. तुम्हाला मी डीजे दाखवते. अरे बापरे, असा डीजे भयानक आहे, असा भयानक आहे, तर नुसतं काय ठाट थाट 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 होते. आणि आमचे पोलीस सहकारी येऊन एक राऊंड मारून गेले. आता मी दरवर्षी डीजेच्या मागे राहते, काही झालं काही घ्यालं तर त्वरित आम्ही कळवतो, पण आता तसं नाही आहे. आज तर नाही आहे. आमच्या शिवप्रेमींनी डीजे शेवटच्यापर्यंत चांगला घेऊन आलेला आहे आमच्या गावच्या शिवमित्रांनी. आता थोड्या अंतरावर आलेलं आहे. कारण का माहिती आहे का तुम्हाला सांगते आता. कारण का माहिती आहे का, नाचणारे पळून गेलेत, काही जण लांब लांब निघून गेलेत. जर आनंदोत्सव साजरी करताना असा व्यत्यय येत असेल तर असा डीजे नको आहे. तुम्ही कोण आहे? शॅडो. मला काय वाचताच येत नाही रे, कोणी काय टाकलेलं आहे ते. हाय अम्मा, हा हाय अम्मा, आई ऐकू आले. काय नाही बसले हो. हाय अम्मा, ओके बेटा. आता बरेच आले ना कार्यकर्ते. आता मी नंतर माझा सेशन मी बंद करते, क्लोज करते. Thank you, thank you, thank you. मी आमचे काही सहकारी आलेले आहे. आ चला मित्रांनो, या लवकर.
भावांनो, बहिणींनो, बाळांनो, बोला काही. कुछ बोलो, अच्छे बोलो, अच्छी बातें बोलो. मैं तुम्हारी आपकी बहन हूँ, माँ हूँ, आपकी दोस्त हूँ. अच्छी अच्छी कमेंट करो. जिंदगी ओ बेवफा एक दिन ठुकराएगी, मौत महबूबा है एक दिन साथ लेकर जाएगी. हे असं कोणतरी ऐसा किसी ने तो कहा है. तो अपने जीवन में सचमुच खुश रहना चाहिए, आनंद भरा जीवन अपना चाहिए. मित्रों, बहनों, भाइयों, मैं अभी बीमार थी, बीमारी से उठी हूँ और मैं यहाँ अपने काम काज कर रही हूँ. हमारे गांव की शिव जयंती, जैसा शिवाजी महाराज, छत्रपति शिवाजी महाराज की जयंती है और हम अभी सब लोग यहाँ इकट्ठा हो रहे हैं. अभी रात की समय है, डीजे यहाँ से अभी आने वाला है. मित्रों, आपके यहाँ अभी ऐसा क्या कुछ प्रोग्राम होता होगा. मुझे आप कहाँ से देख रहे हैं, कहाँ से हमसे बातें कर रहे हैं, मेरी वीडियो कहाँ तक पहुँची है, किस तो फिर अभी मैं बाद में क्या, मुझे कुछ समझ नहीं आ रहा है. क्या है मालूम नहीं, जान दो. देखो, जो हाथ के पांच गोटे बोटे हाथ की पांच उंगलियां सी एक सीधी नहीं रहती, वैसे लोग भी नहीं रहते. कोई मजाक ही समझता है. कोई लाइव आया है तो कोई भी, अभी मैं लाइव हूँ तो क्या मैं गंदी बातें करूँगी क्या? क्या मैं कुछ गंदी हूँ क्या? नहीं. मैं आपसे अभी मैं भी यूट्यूब चैनल चलाती हूँ, तो कभी कभार मैं लाइव में आती हूँ. तर कधी कधी मी लाईव्ह येते मित्रांनो. तर आता तुम्ही चांगल्या चांगली गोष्टी करा. कोणी काही येऊ नाही राहिले. हां, मा अम्मा बोलले. कोण आहे? वेंकाया बच्चू अम्मा.
Thank you, thank you. ठीक हूँ मैं, आप भी ठीक रहो. अपने बीवी से प्यार करो, अपने बहनों से प्यार करो, अच्छे बच्चों से प्यार करो. कोई बात ही नहीं कर रहा है अभी, कोई कमेंट नहीं कर रहा है, तो मैं खुद ही बोल रही, मीच खूप एकटी बोलून राहिली. चला आता, चला मित्रांनो, आता माझा लाईव्ह माझं नऊ नऊ किती आहे, किती मिनटाचं झालं काय माहिती, किती वाजले? हां, 9:31, 9:42. मुलं मुलं खेळून राहिलेत, पोरं खेळून राहिले. इथं मंदिर आहे, मारुतीचे मंदिर आहे. मारुतीच्या मंदिराजवळ बसले. आलं का रे डीजे? नाही अजून. कुठपर्यंत आहे? आता येईल ना? हा, मी वाट पाहते बंद व्हायची. अशा करून का आम्हाला पोलीस स्टेशनला कळवायचं आहे का मिरवणूक बंद झाली आहे, शेवटच्या टप्प्यावर आहेच. मला वन एकाने लाईक केलेले आहे. चला मित्रांनो, या. चला आता आहे ना बंद करते. चला, मला वॉच केल्याबद्दल thank you. Want to stop streaming? Yes.